तोंडात टाकताच विरघळणारे दामट्याचे पारंपरिक पद्धतीचे लाडू तुम्हालाही बनवायचे आहेत का? चला तर मग बनवूया. या प्रकारे 1 किलो बेसन घ्यायचं. बेसन मोठ्या ताटात टाकून घ्यायचं, त्यामध्ये 1.5 ग्लास पाणी घालायचं आणि छान असा गोळा मळून घ्यायचा. तुपाचा हात लावून याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे. याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या. 200 ग्रॅम तूप कडकडीत गरम करून त्यामध्ये तळून घ्यायच्या. मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायच्या. 3 नंबरच्या चाळणीने हे मिश्रण गाळून घ्यायचं. 1 किलो साखर घ्यायची, त्यामध्ये 1.5 ग्लास पाणी घालायचं. छान असा गोळीबंद पाक बनवून घ्यायचा. या प्रकारे पाण्यात घातल्यानंतर घट्ट अशी गोळी तयार व्हायला हवी. या मिश्रणात वेलची पावडर घालायची 1 चमचा आणि पाक या मिश्रणात घालायचा आहे. आता 2 ते 3 तासानंतर छान मिश्रण सुकल्यानंतर यामध्ये 4 ते 5 चमचे साजूक तूप घालायचं आणि हे लाडू वळून घ्यायचे आहेत. खूप छान चविष्ट, अगदी लाडूंचा राजा म्हटले तरी चालतील असे लाडू तयार होतात.
recipe
आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की.